News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात news MH29. Anglo Hindi हायस्कूलमध्ये माजी विद्यार्थी मेळाव्यात दिग्गजांची उपस्थिती. दिव्यत्वाची जेथे प्रचिती, तेथे कर माझे जुळती. या फक्त बा. भ. बोरकर यांच्या रचनेच्या काही ओळी नाहीत, तर ही दिव्यत्वाची खरोखर प्रचिती होती. प्रसंग होता अँग्लो हिंदी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय यांचे 1934 ते 2024 अशा 90 वर्षाच्या शैक्षणिक प्रवासाचे साक्षीदार ठरलेल्या माजी विद्यार्थी मेळाव्याचे. कार्यक्रमात संगीत खुर्चीसह अनेक खेळ व संगीत आयोजनाचा सर्वांनी आनंद घेतला. कार्यक्रम प्राचार्य अंशुल जैन यांच्या अध्यक्षतेत झाला. अतिथी होते अमेरिकेहून ऋषिकेश साठवणे, संचालक मंडळाचे सदस्य देवकिशोर किशन शर्मा, advocate Mahendra Oswal, Sudhir Kumar Shukla, AD Mishra, VL Jumde, doctor Anil Israni, doctor Ajay Keshwani, doctor Parita Nathwani, Vinay Premchandani, Mukesh Bhut, Mukesh Shrivas, Sachin Darda तसेच सुप्रसिद्ध शल्यचिकित्सक डॉक्टर आलोक गुप्ता. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वीरेंद्र तलरेजा, नदीम पटेल, अमर अग्रवाल, अमित भालेराव, जगदीश जांगीड, अब्दुलभाई बॉम्बेवाला, उपप्राचार्य विशाल क्षीरसागर, पर्यवेक्षक आशिष गवई, के के मिश्रा, सचिन पाली, डॉक्टर सचिन जयस्वाल, शैलेंद्र चपरिया, रश्मी पाली, प्रीती नाईक, स्पंदन गायकवाड, संतोष राठोड, मोनिका जॉनी, विशाल खराटे, योगेश शर्मा, जितेश पिंजरकर, नितीश बिंजवे, रीता गुप्ता, अंशुमा अग्रवाल, प्रीतम देवतडे अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात अनेक बॅचेसचे विद्यार्थी व विद्यार्थिनी एकत्र आले व त्यांच्या काळातील शिक्षक आधारभूत व्यवस्था बदलून नव्या पिढीने जुन्या पिढीला कसे एकत्र आणले यावर आपल्या सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या. कार्यक्रमाचे संचलन वसीम खान यांनी तर आभार प्रदर्शन उपप्राचार्य विशाल क्षीरसागर यांनी केले.